सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक एकतीस. श्लोक पाहूयात. स्वधर्ममपि चावेक्ष्य न विकम्पितुमर्हसि धर्म्याद्धि युद्धात् श्रेयोऽन्यत् क्षत्रियस्य न विद्यते क्षत्रियस्य न विद्यते. श्लोकाचा अर्थ पाहूयात. स्वधर्मम म्हणजे आपली स्वतःची धर्मतत्वे, अपि म्हणजे सुद्धा, च म्हणजे खचित, अवेक्ष्य म्हणजे विचार करून, न म्हणजे कधीही नाही, विकंपितुम म्हणजे संकोच करणे, अर्हसी म्हणजे तू योग्य आहेस, धर्म्यात म्हणजे धर्मतत्वांसाठी, ही म्हणजे खचित, युद्धात म्हणजे युद्ध करण्यापेक्षा, श्रेय म्हणजे योग्य कार्य, अन्यत म्हणजे इतर कोणतेही, क्षत्रियस्य म्हणजे क्षत्रियाला, न म्हणजे नाही, विद्यते म्हणजे आहे. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, क्षत्रिय या नात्याने तुझ्या विशिष्ट कर्तव्याचा विचार केला असता तू जाणले पाहिजे की तुला धर्मतत्वांसाठी युद्ध करण्यापेक्षा श्रेष्ठ असे इतर कोणतेही कार्य नाही. यास्तव तू संकोच करण्याची आवश्यकता नाही. आता आपण हा श्लोक थोडा समजून घेऊयात. या श्लोकात भगवंत अर्जुनाला त्याच्या कर्तव्याची आठवण करून देत आहेत. सामाजिक व्यवस्थेसाठी जे चार वर्ण आहेत त्यातील द्वितीय वर्ण म्हणजे क्षत्रिय. क्षत म्हणजे पीडा किंवा इजा आणि त्रायते म्हणजे संरक्षण देणे. जो पीडा होण्यापासून रक्षण करतो त्याला क्षत्रिय म्हटले जाते. क्षत्रिय धर्मानुसार अर्जुनाने युद्ध टाळणे योग्य नव्हते. युद्ध टाळणे म्हणजे एखाद्या सैनिकाने आदेश मिळूनही राष्ट्रहितासाठी असलेल्या युद्धास नकार देण्यासारखे आहे. क्षत्रियांना आव्हान देण्याचे आणि हत्या करण्याचे प्रशिक्षण दिले जाते, कारण काही वेळा धार्मिक हिंसा ही आवश्यक बाब असते.
आपल्या जीवनातील वेगवेगळ्या वेळी आपण वेगवेगळ्या भूमिकांमध्ये असतो आणि त्या प्रत्येक भूमिकेची वेगवेगळी कर्तव्येही पार पाडावी लागतात. त्याचप्रमाणे भगवंत अर्जुनाला त्याच्या क्षत्रिय धर्माच्या कर्तव्यापेक्षा दुसरे कुठलेही कार्य श्रेष्ठ नाही असे सांगतात. स्वधर्म भगवंतांनी नेमून दिला आहे आणि त्याला शारीरिक स्तरावर मानवाच्या आध्यात्मिक ज्ञानप्राप्तीचा मूलभूत आधार म्हटले आहे. ज्येष्ठ व्यक्तींच्या आज्ञेनुसार आपले कर्तव्य केल्यास मनुष्याची उच्चतर अवस्थेमध्ये उन्नती निश्चितच होते. धर्माचे रक्षण करणे हे क्षत्रियाचे आद्य कर्तव्य असते. म्हणून भगवंत अर्जुनाला त्याच्या कर्तव्यांपासून परावृत्त न होता युद्धासाठी सज्ज करत आहे. आपण जर शिवचरित्र अभ्यासले तर लक्षात येते की रामायण महाभारतातील मार्गदर्शन महाराजांनी आपल्या जीवनात पुरेपूर उतरवले होते. कारण राजमाता जिजाऊंनी त्यांना बालपणीच रामायण महाभारतातील कथा सांगितल्या होत्या. याचे उदाहरण म्हणजे महाराजांनी वयाच्या पंधराव्या वर्षी केलेला रांझाच्या पाटलाचा न्याय. रांझाच्या पाटलाने एका स्त्रीवर अत्याचार केला. ती स्त्री जिजाऊ माकडे गेली, तक्रार घेऊन आली. तेव्हा चौकशी करून त्या पाटलाला बंदी बनवले आणि महाराजांना न्याय करण्यास सांगितले. तेव्हा महाराजांनी अशा गुन्ह्याला योग्य अशी चौरंग करण्याची शिक्षा सुनावली, ज्यात दोन्ही हात कोपरापर्यंत आणि दोन्ही पाय गुडघ्यापर्यंत छाटले जातात. अशी कठोर शिक्षा देण्याचा हेतू हाच की पुन्हा असा गुन्हा करण्याचे धाडस कोणीही करणार नाही. तसेच अशा प्रकारच्या अन्यायापासून रक्षण करणे हे राजाचे आद्य कर्तव्यच असते. प्रजेचा न्याय करणे हे देखील एखाद्या राजासाठी युद्धप्रसंगासारखे असते. त्यामुळे प्रत्येकाने आपले कर्तव्य नीटपणे पार पाडणे गरजेचे असते. म्हणून भगवंत या श्लोकात अर्जुनाला स्वतःचा धर्म म्हणजे कर्तव्य जाणून घेऊन योग्य कर्तव्य कर्म करण्यास सांगत आहेत, जे आपल्यासारख्या बद्ध जीवालाही लागू होते. जसे गृहिणीला घर सांभाळणे हे कर्तव्य करावे लागणार आहे, तसेच मुलाला पुत्रधर्म म्हणून माता पित्याची सेवा करावी लागणार आहे. म्हणून प्रत्येकाने आपल्याला नेमून दिलेले कर्तव्य कर्म योग्य प्रकारे करावे हेच श्रेयस्कर आहे. थोडक्यात या श्लोकाचा सारांश असा आहे, स्वधर्माचे पालन करणे हेच खरे जीवनाचे यश आहे आणि धर्माच्या मार्गावर लढणे हीच क्षत्रियाची खरी प्रतिष्ठा आहे. तसेच आधुनिक जीवनातील या श्लोकाचा उपयोग आपण पाहिला तर आपल्याला आयुष्यात अनेकदा वेगवेगळे निर्णय घ्यावे लागतात.
काही कठीण निर्णय असतात तर काही भावनिक निर्णय असतात, पण जर ते आपल्या कर्तव्यांशी, नैतिकतेशी सुसंगत असतील तर ते करणे हे आपले स्वधर्म आहे आणि भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ आहे हा या श्लोकाचा गाभा आहे. म्हणून प्रत्येकाने आपले कर्तव्य व्यवस्थितरित्या पार पाडणे गरजेचे आहे. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानन्दं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.